की मला माझ्या आदिवासी भागातल्या जनतेशी बोलायचं. राज्य सरकारची भूमिका आहे, केंद्र सरकारची भूमिका काय आहे आदिवासींबद्दल, त्याबद्दल बोलायचं. मी गेल्या 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये, 15 वर्षामध्ये आपल्या भागासाठी काय केलं हे मला बोलायचं आहे. आणि मला हे बोलायचं आहे की ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी आपल्यासाठी 5 वर्षात काय केलं हे सुद्धा महत्त्वाचं बोलायचं. सर्वसाधारणपणे निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकार, मोदी सरकार निवडून आल्यानंतर घटनेमध्ये बदल करून आमचं आरक्षण काढेल अशा प्रकारची वदंता नेहमी केली जाते. गेल्या वेळेला तर लोकसभेमध्ये कुठेतरी आम्ही एक माझा फोटो दाखवून मी आदिवासी आरक्षणाच्या विरोधामध्ये अशा प्रकारचं चित्र भासून गेलं. मला आपल्याला प्रामाणिकपणे विचारायचं आहे की 20 वर्षामध्ये अशा प्रकारची घटना माझ्याकडनं कधी झाली आहे का? आदिवासींना दूर करण्यासाठी मी कसं काही पावलं उचललंय का? कुठल्याही प्रकारच्या आदिवासींच्या विरोधामध्ये कसलीही भूमिका न घेता फक्त आणि फक्त विरोधातली मंडळी काहीतरी आपली माथी भडकवतात आणि मग त्याचा परिणाम विकास कामावर होतो. मला हे सांगायचं आहे, देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल आदिवासींच्या मनामध्ये, विशेष करून पुणे जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या आदिवासींच्या मनामध्ये एक गैरसमज पसरून दिला आहे की ह्या वेळेला 400 पार झालं तर आरक्षण बदलेल. मला सांगा, तसं जर करायचं असतं मोदीजींना 400 खासदार तर आता सुद्धा गेले 5 वर्षापासून त्याच्याबरोबर आहेच की 370, 375 खासदार हे एनडीए मधले आणि बाहेरून 35 ते 40 पाठिंबा म्हणजे 405च्या वर आता आज सुद्धा खासदार होते, गेले 5 वर्ष होते. मग त्यांना घटनेत बदल करायचा असता तर कधीच केलं असतं, पण हे फक्त खोडसाळपणा. समोरच्यांना माहिती आहे की आता नरेंद्र मोदी हरवत नाही, समोरच्यांना माहिती आहे की आता आपली काय डाळ शिजत नाही, राज्यामध्ये नाही, केंद्रामध्ये नाही, मग कुठेतरी समोरच्यांना बोलून बदनाम करायचं. जसं आता माझ्या समोरच्या उमेदवारानं माझ्याबद्दल काही खोटे नाही बोलायला जागा नाही, मग काहीतरी खोटं सांगायचं, अर्धसत्य सांगायचं, बुचकाट पाडायचं आणि लोकांना भावनिक करायचं, लोकांना फसवायचं, काहीतरी धुळपेक करायची, दिशाभूल करायची, अशा प्रकारचे प्रयत्न आज चालू आहे असं मला वाटतंय. मला काही प्रमुख मुद्दे मी सांगणार. केंद्र सरकारनं, नरेंद्र मोदीजींना, राज्य सरकारनं ह्या आपल्या आदिवासी समाजासाठी काय काय केलंय.